अक्कलकोटच्या विद्यार्थिनींची पुणे विभागीय हॉकी स्पर्धेसाठी निवड. सोलापूर जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या 17 वर्षाखालील नेहरू जिल्हास्तरीय हॉकी स्पर्धेत श्रीमंत राणी निर्मला राजे कन्या प्रशालेच्या खेळाडूंनी नेत्रदीपक कामगिरी करून घवघवीत यश संपादन केले. यामध्ये 14 वर्षाखालील शालेय जिल्हा हॉकी क्रीडा स्पर्धेत मुलींनी प्रथम क्रमांक पटकावून पुणे विभागीय स्पर्धेत स्थान मिळवले. तालुकास्तरीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धा फत्तेसिंह मैदान, अक्कलकोट येथे घेण्यात आल्या. या स्पर्धेत कुमारी राजश्री बन्ने 400 मीटर धावणे प्रथम, 600 मीटर धावणे प्रथम, कुमारी समीक्षा हंचाटे गोळाफेक प्रथम, कुमारी अलमास काझी लांब उडी द्वितीय, 200 मीटर धावणे तृतीय व क्रॉस कंट्री स्पर्धेत कुमारी शुभांगी मेत्रे तृतीय, कुमारी विजयालक्ष्मी घटकांबळे चौथे स्थान पटकावून यश संपादन केले. वरील खेळाडूंचे सोलापूर येथे होणाऱ्या शालेय जिल्हास्तरीय मैदानी क्रीडा स्पर्धेसाठी निवड झाली आहे. सर्व यशस्वी खेळाडूंचे मराठा मंदिरचे उपाध्यक्ष विलासराव देशमुख, उपाध्यक्ष शिवाजी भोसले, सरचिटणीस राजन गावडे, सरचिटणीस दीपक देशमुख, अध्यक्ष योगेश पवार, सचिव मनोहर साळवी, शालेय समिती सदस्य अमोलराजे भोसले, राजीव माने, प्रशालेचे मुख्याध्यापक ML Bansode, प्रशालेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले. वरील सर्व विद्यार्थिनींना प्रशालेचे क्रीडा शिक्षक प्रकाश सोनटक्के यांचे मार्गदर्शन लाभले. दत्तात्रय हिळी, STAR NEWS, Akkalkot.